हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी महिन्यांचा राजा असं श्रावण महिन्याला म्हटलं जातं, कारण इतर महिन्यांपेक्षा जास्त प्रमाणात सणवार, व्रतवैकल्य याच महिन्यात केली जातात. काही व्रत महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, काही व्रत आपल्या मुलाबाळांच्या आनंदासाठी, सौख्यासाठी त्या करत असतात. श्रावणातील प्रत्येक दिवसाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक वाराला कोणत्या ना कोणत्या देवी देवतांच्या नावाने व्रत केली जातात. त्या व्रतांपैकीच एक व्रत म्हणजे जिवतीचं व्रत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जिवतीचं व्रत कोणी करावं, कोणत्या वारी करावं, कोणी कोणासाठी करावं, कशासाठी करावं, जिवती पूजन कसं करावं अशी सर्व माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे जिवतीच्या व्रताची योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल आणि तुम्हालाही व्रत करायला सोपं जाईल. कमेंटमध्ये सर्वांनी ओम अन्नपूर्णाय नमः असं जरूर लिहा. तर श्रावणातील शुक्रवारचा दिवशी आपण जिवतीची पूजा करू शकतो, त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेची पूजा देखील करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जिवतीचं व्रत कसं करायचं याची माहिती घ्यायची आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी हे पूजन करायचं का? तर हो, श्रावण महिन्यात चार शुक्रवार येवो, पाच शुक्रवार येवो, जेवढे शुक्रवार येतील तेवढ्या प्रत्येक शुक्रवारी आपल्याला हे जिवतीचं व्रत आणि पूजा करायची आहे. हे व्रत सुरू करण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात पहिली एक गोष्ट खरेदी करायची आहे, ती म्हणजे जिवतीचा कागद. तर हा जिवतीचा कागद कुठे भेटतो? जिथे कुठे पूजा साहित्य भेटतं तर तिथे आपल्याला हा जिवतीचा कागद सहजरित्या उपलब्ध असतो. या कागदावर वेगवेगळ्या प्रकारची चित्र असतात. या कागदाला पाहिजे तर तुम्ही लॅमिनेशनसुद्धा करून घेऊ शकता, म्हणजे तो व्यवस्थित टिकेल, पाणी आपण काही त्याला लागलं तर तो खराब होणार नाही. तर व्हिडिओत आपण ऐकतोय जिवती जिवती, तर जिवती म्हणजे नेमकं काय? तर जिवती हे एक देवी पार्वतीचंच रूप आहे. तिने एक संरक्षक कवच म्हणून जिवतीचं रूप धारण केलं होतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये हे व्रत केलं जातं. समजा तुम्ही महाराष्ट्रीयन असाल आणि आउट ऑफ स्टेट राहत असाल तर तुम्हाला तिकडे शक्यतो हे जिवतीचा कागद भेटणार नाही. मग तुम्ही काय करायचं आहे, गुगलवरती जिवतीची इमेज सर्च करायची आणि त्याची प्रिंट काढून आणली तरीही चालेल. तर आता हे व्रत नक्की कसं करायचं? श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी आपल्याला हे व्रत करायचं आहे. त्यासाठी श्रावणातल्या दर शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छतेची कामे सर्व प्रथम आटपून घ्यायचे, त्यानंतर आंघोळ करायची, छानपैकी नवीन वस्त्र परिधान करायचे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची आहे त्या ठिकाणी छानपैकी रांगोळी काढून घ्यायची. त्या अगोदर एक महत्त्वाचा डाऊट क्लिअर करते, ते म्हणजे हे व्रत नक्की कोणी कोणासाठी करायचं आहे? तर हे व्रत प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांच्या सौख्यासाठी करायचं असतं. तर आता एखादी आई जर विधवा असेल, म्हणजे एखाद्या महिलेचे पती एक्सपायर झालेले असतील आणि तिच्या मुलाबाळांसाठी तिला हे व्रत करायची इच्छा असेल तर अगदीच ती विधवा आईसुद्धा हे व्रत करू शकते. हे व्रत करण्यासाठी सौभाग्यवती आई, विधवा आई असा कोणताही भेद नाही. प्रत्येक आई आपल्या मुलाबाळांच्या सुखासमाधानासाठी हे व्रत करू शकते. तर तो जिवतीचा कागद घरी आणल्यानंतर आपल्या देवघराजवळ भिंतीला आपण तो चिटकवून देऊ शकतो.
त्यानंतर आपण तिथे छानपैकी रांगोळी काढायची आणि पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम दिवा किंवा समई प्रज्वलित करून घ्यायची, म्हणजे आपण जी काही पूजा करणार आहोत त्या पूजेमध्ये जिवंतपणा येईल. त्यानंतर प्रत्येक पूजेमध्ये आपण सर्वप्रथम कोणाची पूजा करतो तर ती म्हणजे गणपती बाप्पाची. तर इथे देखील आपल्याला सर्वप्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. मग तुम्ही ती सुपारी समजून केली, सुपारीला गणपती बाप्पा समजून पूजा केली तरीही चालेल, किंवा गणपती बाप्पाची आपली देवघरातील मूर्ती तुम्ही तिथे ठेवली तरीही चालेल. सर फक्त काय करायचं आहे, मूर्ती ठेवताना किंवा सुपारी ठेवताना सर्वप्रथम खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्यावरती आपल्याला ती सुपारी असेल, गणपती बाप्पांची मूर्ती असेल ती ठेवायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची. विधिवत पूजा म्हणजे नेमकं काय करायचं तर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या. त्यानंतर लाल रंगाचं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल किंवा इतर कोणतं लाल रंगाचं फूल तुम्हाला उपलब्ध झालं तर ते तुम्ही अर्पण करायचं आहे. नाही उपलब्ध झालं तर हरकत नाही, जे कोणती फुलं असतील ते तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायची. आपण जी दिवा समई प्रज्वलित केलेली आहे तिला सुद्धा हळदी कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचं. गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य त्या ठिकाणी आपण दाखवून घ्यायचा. गणपती बाप्पांची पूजा करून झाली की जिवतीची पूजा करण्या अगोदर शुक्रवार हा आपल्या कुलदेवी देवीचा वार असतो, देवी लक्ष्मीचा वार असतो. त्यामुळे जर तुमच्या देवघरामध्ये देवी लक्ष्मीची फोटो असेल, मूर्ती असेल, आपल्या कुलदेवाचा फोटो मूर्ती असेल तर त्या कुलदेवीची आणि देवी लक्ष्मीची देखील पूजा करून घ्यायची. त्यांना देखील हळद कुंकू अक्षता व्हायच्या. त्यानंतर फुले अर्पण करून घ्यायची, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं. त्यानंतर आपण जो जिवतीचा फोटो किंवा कागद आणलेला आहे त्याची पूजा आपल्याला करायची आहे. तर त्या जिवतीच्या कागदावरती सहा चित्र असतात, सहा फोटो असतात, तर त्या सर्वांना आपल्याला हळद कुंकू किंवा गंध लावून घ्यायचा आहे. तर त्यात काही देवी देवतांना हळद कुंकू चालतं, काहींना चालत नाही. तर जसं की नरसिंह असेल तर त्यांना हळद कुंकू चालत नाही, तर त्यांना तुम्ही चंदनाचा गंध लावायचा आणि जे बाकीचे देवी देवता असतील त्यांना हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. चंदन नसेल तर आपली देवघरात जी गंधगोळी असती त्याचा गंध लावला तरीही चालेल किंवा अष्टगंध लावला तरीही चालतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो जिवतीचा पूर्ण कागद असतो, फोटो असतो, तर याला आघाड्याच्या पानांची माळ घालण्याची पद्धत आहे. तर आघाडा गावाकडे सहज उपलब्ध होऊन जातो. श्रावणात तर आघाडा भरपूर उतरलेला असतो, तर त्या आघाड्याची आपल्याला माळ या फोटोला करून लावायची आहे. आघाड्याच्या पानांची माळ करताना एका गोष्टीचं आपल्याला लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे ज्यावेळेस आपण आघाड्याच्या पानांची माळ बनवतो तर ती आपण सुईने ओवत नाही दोऱ्यामध्ये, तर तिला गाठी बांधून त्या पानांना त्यामध्ये ते आघाड्याची पानं टाकून अशा पद्धतीने ती गाठींची माळ बनवून मग ती फोटोला आपण लावायची आहे. या माळीमध्ये पाच किंवा सात आघाड्याची पानं घालून आपण ही माळ तयार करून जिवतीच्या फोटोला घालून द्यायची आहे. आघाड्याच्या माळीसोबत फुलांची माळ घातली तरीही चालेल, फुलांची माळ सुईने ओवून केली तरीही चालेल.
त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला या फोटोला अर्पण करायची आहे, ती म्हणजे एकवीस मण्यांची हळदी कुंकू लावलेली वस्त्राची माळ तयार करून घ्यायची। आपण कापसाचं वस्त्र जशी माळ बनवतो तशी एकवीस मणी येतील अशी माळ बनवायची, त्याला हळदी कुंकू पण लावलेलं पाहिजे आणि ती माळ देखील आपल्याला या फोटोला लावायची आहे किंवा अर्पण करून दिली खाली. तुम्ही हा फोटो अगदीच खाली ते चिटकवलेला असेल तर तिथे तुम्ही अर्पण करून दिली तरीही चालेल.
त्यानंतर
त्यानंतर दोन विड्याची पानं घ्यायची, एका विड्याच्या पानावरती सुपारी आणि एका विड्याच्या पानावरती तुमच्याकडे जे फळ उपलब्ध असेल ते फळ ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला विडा तयार करून तो देखील तिथे अर्पण करून द्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे पूजा झाली की सर्व देवी देवतांना हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. नमस्कार करताना आपल्याला हा एक श्लोक म्हणायचा आहे. तर तो श्लोक असा आहे, जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. तर आप आपली सर्व पूजा करून झाली की शेवटी आपल्याला हा श्लोक म्हणायचा आहे. तुम्ही आपल्या मुलाबाळांना देखील जर हा श्लोक म्हणायला लावला तर अतिउत्तम, कारण हे व्रत आपण आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी आनंदासाठी करत असतो. तर त्यांना देखील हा श्लोक तुम्ही आवर्जून म्हणायला लावा. समजा एखाद्या आईला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही हा श्लोक आपल्या मुलाबाळांकडून देखील म्हणवून घेऊ शकता किंवा नुसता ऐकला तरीही चालेल. किंवा तुम्ही जिवती देवीकडे अशी प्रार्थना करू शकता, हे जिवती देवी माझ्या मुलाबाळांचं रक्षण कर, त्यांना प्रत्येक कामात यश मिळू दे. कारण त्या श्लोकामध्ये देखील हाच अर्थ दडलेला आहे. मग तुम्हाला हा श्लोक म्हणता येत नसेल, वाचता येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही जिवती देवीकडे प्रार्थना करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्या मुलांचं आपल्याला औक्षण करायचं आहे. त्यासाठी एक ताट तयार करायचं आहे. ताटामध्ये दिवा घ्यायचा, हळद कुंकू अक्षता देखील आपल्याला घ्यायच्या आहे. तर मुलांचं औक्षण करण्यासाठी आपल्याला दिवा कोणता घ्यायचा आहे, तर कणकेचा दिवा घ्या, पण शक्य झालं तर पुरणाचा दिवा आपल्याला औक्षण करण्यासाठी घ्यायचा आहे. पुरणाचे दिवे समजा तुम्ही सकाळी पुरण बनवणार असाल तर सकाळी औक्षण केलं तरीही चालेल, मग तुम्ही पूजा पण सकाळीच करायची. समजा तुम्ही पुरण संध्याकाळी बनवणार असाल तर संध्याकाळी तुम्ही पूजा करून लगेच मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. तर दोन पुरणाचे दिवे तयार करायचे आहे. जे आपण पोळीमध्ये पुरण भरतो ते गूळ वगैरे घातलेलं सर्व, तर त्याचं त्या पुरणाला दिव्याचा आकार द्यायचा, त्यामध्ये वात घालायची, त्यामध्ये तूप किंवा तेल जशी तुमची इच्छा असेल ते दोन्ही दिवे तयार करून ताटामध्ये ठेवायचे आणि दोन्ही दिव्यांनी आपल्या मुलाबाळांचं औक्षण करून घ्यायचं. आता समजा एखाद्या मातेला असा प्रश्न पडू शकतो की ताई माझे मुलं शिक्षणासाठी बाहेर राहतात, नोकरीसाठी बाहेर राहतात, मग मी त्यांचं औक्षण कसं करायचं? तर तुमचे मुलं ज्या दिशेला राहत आहेत, समजा पूर्वेला राहत आहेत, त्यांचं गाव तिकडे आहे, किंवा मग तुम्ही चारही दिशांना ते औक्षण करत ताट फिरवलं तरीही चालेल, जसं की तुम्ही घरूनच आपल्या मुलांचं औक्षण केलं असं त्याचा अर्थ होतो. तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी दिवसभर व्रत केलं तरी चालेल. व्रतासाठी तुम्ही फलाहार करू शकता, साबुदाणा खाल्ला तरीही चालेल, किंवा व्रत करणं शक्य नसेल तर काही हरकत नाही, पण अशा पद्धतीची पूजा शुक्रवारी आपण नक्की करा, आपल्या मुलाबाळांचं नक्कीच कल्याण होईल. हे पुरणाचे दिवे नंतर तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की श्रावण महिन्यात जिवतीचं व्रत कसं करायचं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.